नमस्कार, मी अनंत कौसाले. आज 15 ऑक्टोबर म्हणजे आपल्या भारताचे राष्ट्रपती missile man doctor APJ Abdul Kalam यांची जयंती म्हणजे सर वाचन प्रेरणा दिवस. तर आजच्या सर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डॉक्टर APJ Abdul Kalam जयंती निमित्त पुस्तक म्हणजे काय. ओके ओके सर, तर बघा सर, पुस्तक म्हणजे काय? पुस्तक म्हणजे केवळ शब्दाचं संकलन नव्हे, ते म्हणजे मनुष्याच्या चेतनेचा प्रवास, अंधारातून प्रकाशाकडे नेणारं पवित्र साधन आहे. विचारांना निर्भीडतेचं पंख देणारं आणि आचरणाला सामर्थ्याची मुळं देणारं हे माध्यम म्हणजे पुस्तक. जीवनाच्या वाटेवर कधी शंका येते, कधी मन भटकतं, तेव्हा पुस्तक शांतपणे बोलतं, थांब, स्वतःकडे पहा. कारण ते आपल्याला उत्तर देत नाही, तर उत्तर शोधण्याची दृष्टी देतं. पुस्तक म्हणजे विचारांच्या वाळवंटात उमलणारं मृगजल, ते मनाची तहान भागवतं आणि आत्म्याला शांती देतं. एक चांगलं पुस्तक म्हणजे आरशासारखं,त्यात आपण स्वतःचं प्रतिबिंब पाहतो आणि कधी कधी आपला अपरिचित मी शोधतो. ते शिकवतं की वाचन म्हणजे माहिती मिळवणं नव्हे, तर स्वतःला जाणण्याचा प्रवास करणं. पुस्तक वाचणारा माणूस कधी एकटा नसतो, कारण त्याच्या भोवती असतात विचारांचे शिल्पकार, काळाला ओलांडून संवाद साधणारे लेखक आणि त्याच्या शब्दातून झरणारी अनुभवतेचा अमृतधारा. तर पुस्तक म्हणजे सर काय असतं बघा. पुस्तक सर माणसाला रद्दी सर होण्यापासून वाचवतं, ज्ञान देतं, ज्ञानार्जन सर करतं. ते सर आपलं काय असतं सर? पुस्तक असतं सर. खूप सर महत्वाचा पॉइंट. ओके, पुस्तक सर हे माणसाला रद्दी सर होण्यापासून वाचवतं. सर डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं वाक्य होतं. कळलं का सर? कळलं सर. खूप महत्वाचा पॉईंट. डॉक्टर कलाम सर म्हणाले सर पुस्तक वाचा, लेखन करा, ओके, रस ग्रहण करा, शब्द सर जाण्याचा अर्थ सर काय आहे ते काय करा सर, आत्मसात करा आणि सर आनंदी राहा. हे सर कलाम सरचं वाक्य होतं. कारण सर शब्दानं सर काय होतं, म्हणून सुखी होत असतो, पण सर ज्या माणसाला जाणे शब्दात तो सर माणूस सुखी होतो, इतर कोणी सर सुखी होत नाही शब्द सर जाणल्याशिवाय. सर हे खूप महत्वाचं वाक्य होतं डॉक्टर APJ Abdul Kalam sir यांचं. Okay okay, thank you sir.